Om Sai real estate consultants आपल्यासाठी घेऊन आलाय सुलभ हप्त्याने प्लॉट्स घ्या. jalgaon पासून सतरा किलोमीटर म्हणजेच पाळधी पासून पाच किलोमीटर अंतरावर दोन गाव येथे डांबरी रोड टच लेआउट प्लॉट्स दोनशे रुपये स्क्वेअर फूट. आजच द्या फक्त दोन पर्सेंट कन्सल्टन्सी चार्जेस आणि आपल्या प्लॉट्सची किंमत द्या येत्या पन्नास महिन्यात. संपर्कासाठी नऊ आठ दोन तीन शून्य दोन सात चार सहा एक.
jalgaon येथील बांबोरी गिरणा नदी पुलावर आज सकाळी रविवारी पहाटेच्या सुमारास तीन ट्रकचा अपघात झाला. या अपघातात ट्रक चालक गंभीर जखमी झाला असून महामार्गावर रस्त्यावर वाहनाच्या लांबच लांब रांगा या ठिकाणी पाहावयास मिळाला. त्यामुळे नागपूर व औरंगाबादकडील जाणाऱ्या वाहने एरंडोल म्हसावद मार्गाने वळवण्यात आली होती. राष्ट्रीय महामार्ग क्रमांक सहावर आज सकाळी पहाटेच्या सुमारास बांबोरी पुलाजवळ भीषण अपघात झाला. या अपघातात सुरतकडून कलकत्त्यात जाणारा ट्रक क्रमांक डब्ल्यू बी तेवीस डी अठरा बासष्ट तर पारधीकडून जळगावकडे जात असलेला ट्रक क्रमांक एम एच एकोणावीस झेड तेहतीस एकोणसाठ आणि सिमेंटने भरलेला ट्रक क्रमांक एम एच पंधरा ई जी बावन्न छप्पन या एकमेकांवर धडकल्या. अपघातामध्ये सिमेंट असलेल्या ट्रक चालकाचा पाय तुटला आहे. जखमींना स्क्रेन आल्यावर त्यांना बाहेर काढण्यात आले. पहाटे अपघात झाल्याने ट्रक त्याच ठिकाणी उभ्या होत्या. सकाळी सात वाजेच्या सुमारास तीन स्क्रेन घटनास्थळी मागवण्यात आल्या. पारधी आणि jalgaon पोलिसांच्या मदतीने अपघातग्रस्त ट्रक रस्त्याच्या बाजूला करण्यात आल्या. या अपघातामुळे पारधी बायपासपर्यंत तर दुसऱ्या बाजूने खोटेनगरपर्यंत वाहतुकीच्या लांबच लांब रांगा देखील पाहावयास मिळाल्या. सकाळी पोलीस कर्मचारी आल्यानंतर वाहतूक सुरळीत करण्याचे काम सुरू होते. दरम्यान आज सकाळी जैन कंपनीत जाणारे सर्व कर्मचारी आणि राज्यसेवेची परीक्षा येणाऱ्या विद्यार्थ्यांचे या ठिकाणी प्रचंड हाल झाले.